एका जाहीर सभेत आमदार सतेज पाटील यांनी महायुतीच्या कार्यकर्त्यांना उद्देशून दादागिरीची भाषा वापरली. अशा प्रकारे उथळ आणि प्रक्षोभक वक्तव्य करून निवडणूक काळात जिल्ह्यात दंगल घडवण्याचा आमदार पाटील यांचा कट असावा, अशी प्रतिक्रिया खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. आता आपण गृहराज्यमंत्री नाही हे लक्षात ठेवूनच आमदार पाटील यांनी तोंड सांभाळून बोलावं, असंही खासदार dhananjay mahadik यांनी सुनावलं.
आमदार सतेज पाटील यांनी करवीर तालुक्यातील वडणगे इथल्या जाहीर सभेत बोलताना महायुतीच्या कार्यकर्त्यांना उद्देशून त्यांनी काही प्रक्षोभक विधान आणि दादागिरीची भाषा केली आहे. माझ्या नादाला लागू नये, कुणी आमच्या वाटेला गेल्यास गाठ माझ्याशी आहे अशी विधानं आमदार सतेज पाटील यांनी केली आहेत. या पार्श्वभूमीवर खासदार dhananjay mahadik यांनी आज सडेतोड प्रतिक्रिया दिली. आमदार पाटील यांची विधानं म्हणजे जिल्ह्यात दंगल घडवण्याचा कट असावा असा संशय आहे. हातून यश निसटत असल्याचं लक्षात आल्यानंच त्यांनी जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी अशी विधानं करण्याची स्टंटबाजी केली असावी. मात्र आपण आता गृहराज्यमंत्री नाही हे ते विसरले असावेत असा टोला खासदार dhananjay mahadik यांनी लगावला.
काठीची भाषा वगैरे खरं म्हणजे त्यांना दंगल घडवायची असावी कदाचित. त्यांचा तो नेहमीचा फॉर्म्युला आहे की आपल्या हातातून यश निसटत असलं की मग अशा पद्धतीचे काहीतरी स्टंट करायचे आणि लोकांचं अट्रॅक्शन मिळवायचं. खरं म्हणजे ते बहुतेक विसरलेले दिसतात, ते आता गृहमंत्री नाही आहेत. गृहमंत्री असताना ते असे अनेक स्टेटमेंट त्यांचे आहेत, सोडणार नाही, बघून घेऊ, कार्यक्रम करू, उचलून आणू, जाहीर वक्तव्य त्यांनी केलेले. परंतु आता जरा सांभाळून बोललं पाहिजे, कारण आता आमचं सरकार आहे, ते आता गृहमंत्री नाही आहेत.
आमदार सतेज पाटील पूर्णपणे घाबरलेले आहेत. माजी आमदार अमल mahadik यांनी त्यांना बिंदू चौकात चर्चेसाठी येण्याचं आव्हान देऊनही ते फिरकले नाहीत हे जनता विसरलेली नाही. त्यामुळं उगीच त्यांनी आता खोटा आव आणू नये असा टोला खासदार mahadik यांनी लगावला. दरम्यान जिल्ह्यातून महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना वाढता प्रतिसाद आहे. सत्तावीस एप्रिलला सायंकाळी पाच वाजता तपोवन मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होणार असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं. या सभेला किमान एक लाख नागरिक उपस्थित राहतील असा त्यांनी दावा केलाय.